जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहत असताना साधक लक्षण समास आपण पाहतोय. समर्थांनी काल सांगितलं की विसंचनी दृश्यभान दृढधरी आत्मज्ञान. एकाच वेळी घडत जाणाऱ्या या दोन्ही प्रक्रिया साधकाच्या जीवनामध्ये असतात. आत्मज्ञानाच्या उपदेशाला त्यानं दृढ धरलेलं असतं आणि त्यामुळं दृश्याकडं त्याचं दुर्लक्ष झालेलं असतं. विचारे राखे समाधान या नाव साधक. प्रयत्नपूर्वक शांतीचा, समाधानाचा, आनंदाचा अभ्यास साधक करतो आणि त्या अभ्यासासाठी आत्मसमाधानाची चुणूक त्याला सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये मिळालेली असते. समर्थांनी आणखी एक महत्त्वाचं लक्षण सांगितलं, तोडूनी द्वैताची उपाधी अद्वैत वस्तू साधने साधी लावी ऐक्यतेची समाधी या नाव साधक. अत्यंत गहन असा हा विषय आहे. आपल्याला जे अनुभव येतात ते कोणतेही अनुभव द्वैताशिवाय येत नाहीत. जसं आत्ता निरूपण ऐकतोय, कुणाचं तरी आपण ऐकतोय, म्हणजे ऐकणारे आपण, ज्यांचं ऐकत आहोत ती व्यक्ती, ऐकू येणारे शब्द, असं अनुभव रूपानं द्वैत त्या ठिकाणी राहतं. कुठल्याही अनुभवाच्या ठिकाणी त्रिपुटी असतेच असते. दृश्य, द्रष्टा आणि दर्शन या त्रिपुटीला सोडून कोणताही अनुभव येत नाही आणि ही त्रिपुटी जाणं हे साधनावस्थेत साधायचं असतं. आता प्रश्न आहे, ही त्रिपुटी जाणार कशी? हे जाणून घेण्यासाठी आपण अनुभव म्हणजे काय याचा खोलवर विचार करणं आवश्यक आहे. असं पहा, काल संध्याकाळी आपल्याला आपला एक मित्र भेटला. आपल्याला घरच्यांनी विचारलं की कोण भेटलं तुला काल, तर आपण म्हणू मित्र भेटला होता. आता मित्राला विचारलं की आपण भेटलो होतो का, आणि समजा मित्र म्हणाला की छे रे, आपण भेटलोच नाही, तर आपण मित्राला म्हणू अरे असं काय करतोस, मला स्पष्ट आठवतंय आपण काल भेटलो होतो. म्हणजे जी घटना काल घडली ती घटना स्मृतिरूपानं आपल्या आतमध्ये राहिली आणि ती आपण अनुभवरूपानं आजच्या घडीला सांगितली. आता कुणी म्हणेल याच्यामध्ये काळाचा फरक आहे, काल ते घडलं होतं म्हणून ते स्मृतिरूपात होतं. आता आपण याच घटनेचा वर्तमानातून विचार करूया. आपण रस्त्यात उभे आहे आणि समोरून आपला मित्र चालत आला. आपल्याला समजत आहे की हा मित्र चालत येत आहे, पण ज्या क्षणाला ते समजत आहे तो क्षण टिकतो कुठे? तो क्षण निघून जातो, कारण काळ हा प्रवाही आहे.
म्हणजे मागच्या क्षणाला आपल्याला कळलेलं होतं की मित्र आता येत आहे, मित्राचं येणं सुरूच आहे, मित्र आता आपल्याला भेटला. पण ज्या क्षणी तो भेटला तो क्षणही मागे निघून गेला. आता मित्र अगदीच समोर आहे, त्याच्या पाठीवरती आपण थाप मारली आणि काय रे असं म्हटलं. आता ज्या क्षणी आपल्याला हा अनुभव जाणीव रूपानं आला, लक्ष देऊन ऐका बरं का, तो अनुभव जाणीव रूपानं आत येण्याच्या आधीच ती घटना घडलेली होती. म्हणजे खरं पाहता त्याच्या पाठीवर थाप मारण्याची घटना तेव्हा भूतकाळामध्येच गेलेली होती. आपल्याला असं वाटलं की वर्तमानात तो आपल्याला भेटत आहे, पण घटना प्रत्येक क्षणाला भूतकाळामध्ये बदलत आहे आणि क्षणांचेही सूक्ष्म भाग केले तरीही प्रत्येक भागामध्ये एक भूतकाळ लपलेला आहे. याचा अर्थ असा की वस्तुस्थिती अशी आहे की ज्यावेळी आपल्याला अनुभवाची जाणीव होते तेव्हा ती आपल्याला आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चित्त यांच्या मार्फतच होते. ती स्मृतीच आहे जिथून आपल्याला अनुभवाची जाणीव झाली आहे आणि स्मृतीमध्ये खरा अनुभव असतच नाही. जसं काल भेटलेल्या मित्राबद्दल आज आपण म्हणू तो भेटला होता, पण तिथे मित्र असत नाही, त्याची केवळ स्मृती आहे. हीच घटना अगदी चालू वर्तमान काळातही घडत राहते. म्हणजे प्रत्यक्षतः आपण तसं पाहिल्यास वर्तमानात राहतच नाही. म्हणूनच जे कृष्णमूर्ती एके ठिकाणी म्हणतात की वर्तमानात राहा, वर्तमानात राहा असं तुम्हाला सांगितलं जातं, पण आपल्याला मूलतः वर्तमानात राहताच येत नाही, कारण तो राहतच नाही, टिकतच नाही. आपण पुढे निघून गेलेलो असतो. जेव्हा आपण अनुभव रूपानं एखादी गोष्ट ग्रहण करत आहे, हे ज्यावेळी घडतंय त्यावेळी ती घटना आधीच घडून गेलेली आहे, अनुभवाची स्मृती मात्र प्रगट होत आहे. आता हे जे आपण पाहिलं हे तर जागृतीतील होतं. आता स्वप्नातील पाहूया. स्वप्न खोटं असतं हे आपल्याला लगेच पटतं, कारण जागृतीचा अनुभव दीर्घ आहे म्हणून. असं पहा, समजा एखादा व्यक्ती स्वप्नावस्थेतच दीर्घकाळ राहिला आणि जागृतावस्थेत कमी काळ राहिला तर तो त्या स्वप्नसृष्टीलाच खरं मानेल. म्हणजे त्या त्या अवस्थेमध्ये आपण किती काळ राहतो याच्यावरून आपलं मन, आपली बुद्धीच ठरवते की ती स्थिती खरी आहे. स्वप्नस्थिती लगेच लयाला जाते आणि आपण जागृतीत येतो म्हणून त्याचं मिथ्यापण आपल्याला पटतं. पण जर विचारलं की स्वप्नात काय पाहिलं तर आपण स्वप्नाचा अनुभव कुठून सांगणार? आपल्या स्मृतीमधूनच सांगणार. म्हणजे मन आणि बुद्धी याचाच वापर करून आपण काय स्वप्न होतं ते सांगणार.
आता स्वप्नाच्याही पुढे जाऊ. सुषुप्ती अवस्थेमध्ये समजा आपण गेलो. सुषुप्ती म्हणजे काय? जिथं मनाचा पूर्ण लय झालेला आहे आणि देहाची जाणीवही गेलेली आहे, अशी निद्रेची खोल अवस्था. ही अवस्था प्रत्येक मनुष्याला येते. समजा आपण 6 ते 8 तास झोपलो असू तर साधारणतः त्या झोपेमध्ये 1 ते 1.5 तासाचा कालावधी किंवा कधीकधी अर्ध्या तासाचाच कालावधी असा असतो जेव्हा आपण सुषुप्तीमध्ये असतो. तिथे मात्र स्वप्न नाही, तिथे देहाची जाणीव नाही, आपण कोण याचीही जाणीव नाही, आपलं मनही नाही. तरीसुद्धा त्या अनुभवाची स्मृती आपल्या बुद्धीमध्ये राहते. त्या प्रगाढ निद्रेमधून बाहेर आल्यानंतर आपल्याला विचारलं की काय करत होतास, तर झोपलो होतो हे उत्तर त्या स्मृतीमधूनच येतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की आपण जागा असताना, आपण स्वप्नात असताना आणि आपण सुषुप्तीमध्ये असताना तिथे अखंडत्वानं कुणी साक्षी आहे जो अनुभव घेत आहे, आणि हा साक्षी पुढे तुर्या अवस्थेमध्येही राहतो. तुर्या ही एक अशी अवस्था आहे जी सद्गुरुपदिष्ट साधनेनं, सद्गुरु कृपेनंच प्राप्त होते. खरं पाहता सुषुप्तीमध्ये आपल्या मनाचा लय झालेला आहे. मग खरं सुषुप्ती म्हणजेच साधना व्हायला हरकत नव्हती, पण तिथे अडचण अशी आहे की तिथे आपलं स्मरणही निघून जातं. आपण कोण आहोत याची जाणीवच तिथे राहत नाही. एक अज्ञानात्मक जाणीव आहे की आपण म्हणजे देह आहे, ही जाणीवसुद्धा तिथे राहत नाही. तर आपण म्हणजे आत्मा किंवा ब्रह्म ही जाणीव कुठून असणार? एक तर आपल्याला आपल्या देहाची जाणीव दृढ झालेली आहे. ती दृढता काढण्यासाठी सद्गुरू तू आत्मा आहेस हा उपदेश करतात. म्हणजे मी आत्मा याची जाणीव साधनेनं दृढ करावी लागते. सुषुप्तीमध्ये, निद्रेमध्ये असं होतं की मुळात आपण देह आहोत ही सुद्धा जाणीव आपण विसरून जातो. मनच तिथे राहत नाही आणि आपण एक प्रकारे मेल्यासारखे होऊन जातो. त्यामुळे निद्रेला साधनेमध्ये धरता येत नाही. मग आता उपाय एकच राहतो की या निद्रेसारख्या अवस्थेमध्ये देहानं तर गेलं पाहिजे, पण आपण जाणीवेनं जागं राहिलं पाहिजे. म्हणजेच जागृत सुषुप्ती या अवस्थेमध्ये आपण टिकलं पाहिजे. नाम घेता घेता किंवा ध्यान करता करता अशा अवस्थेत आपण शिरलं पाहिजे की आपण झोपलो नाही, पण देह झोपला आहे, मन झोपलं आहे, बुद्धी, तर्क, चित्त सर्व काही झोपलं आहे, पण आपण मात्र जागे आहे. आणि तेही स्मरणामध्ये की मी तेच आहे. असं ज्यावेळी घडायला लागतं त्यावेळी साधक सुषुप्ती अवस्थेतून तुर्या अवस्थेकडे जायला लागतो.
अर्थातच हा साधनेचा मार्ग आहे. हे कसं जायचं हे सद्गुरू शिकवतात शिष्याला. ते कसं जायचं हे त्याच्याकडून करवून घेतात. तो तसा जात नसेल तर ते शिष्याच्या ध्यानात आणून देतात की तू ध्यानामध्ये गेला नव्हतास, तू झोपी गेला होतास, हे सांगणारे सद्गुरू असतात. आता ध्यान चांगलं जमायला लागलंय हे सुद्धा सांगणारे सद्गुरू असतात. त्यामुळे सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे. साधं जागृतीमध्ये सुद्धा 100% गोष्टी आपल्याला समजत नाहीत, तर निद्रेत गेल्यानंतरचा तर विषयच सोडा. आणि त्यातही जर सुषुप्ती असेल म्हणजे प्रगाढ निद्रा असेल तर आणखीनच विषय लांब राहिला, तर आपल्याला जागृत सुषुप्तीबद्दल ज्ञान कसं होणार? म्हणून तिथे सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे, जे आपल्याला सांगतील की आपली अवस्था योग्य आहे की नाही. म्हणून साधक तोच आहे जो सद्गुरुपदिष्ट मार्गावरून चालत राहतो, कायम त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या छत्रछायेखाली राहतो. अर्थातच या साधनेमध्ये बऱ्याच अडचणी येतात. मन काही एकदम शांत होत नाही. नैसर्गिकरित्या आपल्याला झोप आली तर ती गोष्ट वेगळी, पण आता झोपायचं नाही आहे, केवळ डोळे मिटून शांत बसायचं आहे. मग नाम घ्या किंवा ध्यान करा, पण हे इतक्या सहजासहजी जमत नाही, कारण मन अत्यंत चपळ आहे. अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विण क्षीण होतो धावरे धाव आता, असं जिथं प्रत्यक्ष समर्थ म्हणतात तिथे आपल्यासारख्यांची काय कथा. त्यामुळं सद्गुरूंच्या प्रती असलेला भाव, भक्ती, त्यांच्याप्रती असलेली श्रद्धा, त्यांच्या वचनावरती असलेला दृढ विश्वास, हे जर भांडवल शिष्यापाशी नसेल तर तो साधनेला बसूच शकत नाही. केवळ औपचारिकता म्हणून डोळे मिटून बसेल, पण हे भांडवल नसेल तर तो त्या साधनेमध्ये टिकून राहणार नाही. जो या भांडवलाला घेऊन साधनेमध्ये टिकून राहतो त्याचा अभ्यास खोल जायला लागतो. मन चुळबुळ करणारच आहे, पण ते मन कालांतरानं शांत होऊन तो हळूहळू जागृत सुषुप्तीच्या अवस्थेत जायला लागतो. सुरुवातीला त्याला क्षणिक शांतीचा अनुभव येतो, पण तो क्षणिक आलेला अनुभव तो प्रयत्नानं वाढवत राहतो. अधिकाधिक शांती तो मिळवत राहतो. इथला न्याय व्यवहाराच्या, प्रपंचाच्या आणि दृश्याच्या न्यायाच्या विपरीत आहे, उलटा आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सुखाच्या पावटी घडतात या मार्गावरती, म्हणजे पदोपदी सुख वाढत जातं. दृश्यामध्ये असं होत नाही. आपल्याला समजा एखादा पदार्थ आवडतो तर त्याचं सुख आपल्याला मिळेल, पण प्रत्येक घासागणिक आपल्याला असं वाटतं सुख वाढतंय, पण जसं जसं पोट भरत जातं तसं तसं त्यातलं सुख कमी होत जातं. म्हणजे आता विषय आहे अगदी आपल्या समोर, तो उपभोगूही आपण शकतो, पण त्यातला आनंद आता राहिला नाही. तृप्ती मिळाली आणि तीही तृप्ती क्षणिक, कालांतरानं पुन्हा भूक लागते. असं प्रत्येक विषयाच्या बाबतीत आहे. पण या आत्मशांतीच्या बाबतीत मात्र याच्या उलट आहे.
एकदा मिळालेली शांती परत परत वाढत जाते. ज्या ज्यावेळी साधनेला बसणं होतं त्या त्यावेळी ते सुख आणखी आणखी वाढत जातं आणि मग साधक त्या साधनेमध्ये रमत जातो. आता पहा, आपण अगदी सुरुवातीच्या विषयाकडे जाऊ. अनुभव आपल्याला मिळत होता तो स्मृतीमधून मिळत होता आणि तो कधीही वर्तमानात नव्हता. तो आपण आपल्या मनाच्या, बुद्धीच्या, चित्ताच्या कप्प्यातून काढून अनुभवत होतो, हे आपण अत्यंत सूक्ष्मतेनं पाहिलं. पण आता हे जर कप्पेच उरले नाहीत तर अनुभव कसा राहील? मला काहीतरी तेज दिसलं हे कोण सांगणार? सांगणारी बुद्धीच तिथे नाही, मनच तिथे नाही, तर कळणार कोणाला? म्हणून जो चांगला साधक असतो तो या अनुभवांना ओलांडून पलीकडे जातो. म्हणजेच जागृतपणे शांत अवस्थेत सुषुप्तीत राहण्याचा दीर्घ अभ्यास करत राहतो. तो अनुभवाच्या मागे जात नाही. जिथे अनुभव आहे तिथे द्वैत आहे आणि तिथेच त्रिपुटी आहे. म्हणजेच काय, तो अनुभवांना जेव्हा ओलांडतो त्यावेळी त्रिपुटीचा लय करण्याच्या दिशेनं जायला लागतो, द्वैताचा लय करण्याच्या दिशेनं जायला लागतो. जायला लागतो असे शब्द आहेत बरं का इथं, कारण जो गेलाच द्वैताच्या पलीकडे तो सिद्ध झाला. पण जो जाण्याचा प्रयत्न करतो, तोडूनी द्वैताची उपाधी अद्वैत वस्तू साधने साधी, तो साधक असतो. प्रत्येक क्षणी हा प्रयत्न आहे साधनेमध्ये बरं का, व्यवहारकाळी नव्हे. व्यवहारकाळी साधनेची बाह्यदशा सुरू असते, त्याकडेही आपण पाहूया. पण साधनेमध्ये जेव्हा तो रत आहे, डोळे मिटून शांत बसलेला आहे, तेव्हा तो दर क्षणाला त्याच्या द्वैताला मागं टाकण्याचा अभ्यास करतो. आणि हा अभ्यास अगदी जागृत सुषुप्तीमध्येच सुरू होतो असं मुळीच नाही. ध्यानाला बसल्या बसल्या सुरू होतो. बसल्या बसल्या समजा एखादा विचार कालांतरानं आला तर द्वैतच आलं ना तिथे, मनच आहे ना ते. मग त्या मनाला, त्या द्वैताला तो बाजूला सारायचा अभ्यास करतो, पुन्हा पुन्हा करत राहतो आणि त्या शांतीमध्ये जात राहतो. जसं तांदूळ निवडताना आपण एक खडा तांदळातून बोटानं हळूच बाहेर काढतो. आता तो खडा म्हणजे आपण आहे असं समजा आणि तांदळाची गर्दी म्हणजे विचार आहेत असं समजा. साधक स्वतःला त्या विचारांच्या गर्दीतून हळूहळू बाहेर काढतो. तो खडा जसा एक एक तांदळाला बाजूला करत करत बाहेर येतो, तसंच साधक भ्रूमध्याच्या ठिकाणी लक्ष ठेवून येणाऱ्या प्रत्येक विचारांना बाजूला सारत सारत कोणत्याही विचारांच्या मागे न जाता ध्यानाच्या प्रगाढ अवस्थेमध्ये सावकाश शिरतो. सद्गुरू कृपेनं हे घडतं. अशी एक वेळ येते की आजूबाजूला कोणतेही विचार नाहीत आणि तो एकटाच चालला आहे. म्हणजे ती शून्यावस्था, ती शून्यावस्था त्याला जागृत सुषुप्तीमध्ये घेऊन जाते. मग अशा वेळी देह अगदी स्तब्ध झालेला असतो, विचार कोणतेच नाहीत, त्यामुळं मनाची हालचाल असत नाही. श्वासही अत्यंत सूक्ष्म झालेले असतात आणि साधक केवल कुंभकाच्या अवस्थेमध्ये असतो.
ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायामध्ये माऊली कुंडलिनी शक्ती काय काय करते ते सांगताना म्हणतात, नासा पुटवनी वारा जो जातसे अंगुळे बारा, तो गचिये धरुनी माघारा आतू घाली. कुंडलिनी काय करते तर तो वारा आत घालते असं माऊली म्हणतात. आता हीच प्रक्रिया इथे साधकाच्या बाबतीत होते. श्वास सूक्ष्म होतात म्हणजेच वारा आत जातो, अगदी नाकातल्या नाकात श्वास वाहायला लागतात आणि साधक गाढ ध्यानामध्ये शिरतो. देहाचे धर्म जर पाहिले त्यावेळी तर निद्रिस्त असलेल्या माणसासारखे दिसतात, पण तो निद्रिस्त असत नाही, तो शांती सुख घेत असतो. अर्थातच हे शांती सुख त्याला इंद्रियांशिवाय, दृश्याशिवाय, विषयांशिवाय मिळत असतं आणि हे वाढत वाढतच जाणारं असतं. या सुखाला अंत नाही, या सुखाला मर्यादाही नाही. हे जेव्हा घडतं तेव्हा पहा साधक कोणत्या अवस्थेमध्ये गेला, ऐक्यतेच्या अवस्थेमध्येच गेला. आणि नेमका तोच उल्लेख समर्थ इथे करतात, लावी ऐक्यतेची समाधी या नाव साधक. इथेही समर्थांचे शब्द पहा. समर्थ म्हणतात लावी ऐक्यतेची समाधी. लागी असं ते म्हणत नाहीत, लावी असा शब्द ते वापरतात. म्हणजे काय तर प्रयत्नपूर्वक साधक या अवस्थेमध्ये जातो. म्हणजे अर्थ उघड आहे की तो जर साधनेला बसला नाही तर या अवस्थेमध्ये जाऊ शकणार नाही. साधकानं साधनाच केली नाही तर तो साधक कसला? अनुग्रह घेतला पण साधनाच केली नाही, तो साधक लक्षणांमध्ये येऊच शकत नाही. जो प्रयत्नपूर्वक रोज साधनेचे प्रयत्न करतो तो या अवस्थेमध्ये गुरुकृपेनं हळूहळू यायला लागतो. पहिल्या दिवशीच त्याला ही अवस्था येणार नाही, पण त्याचा प्रयत्न या दिशेचा असेल. आणि मगाशी आपण एक पाहिलं की हा साधनेचा अंतरंग भाग झाला, बाह्य भागही आहे. म्हणजे डोळे उघडल्यानंतर जेव्हा तो व्यवहारात होतो तेव्हाही साधना सोडत नाही. म्हणजेच त्याला हे जे समाधी सुख मिळालेलं आहे किंवा शांतीचा अनुभव मिळालेला आहे किंवा किमान विचारशून्यतेचा अनुभव मिळालेला आहे, तो अनुभव घेऊन तो व्यवहारात वर्तन करतो. त्या शांतीबरोबर व्यवहारातही शांत राहण्याचा अभ्यास करतो. अशा तऱ्हेनं दोन्ही बाजूनी त्याचं जीवन साधनामय होऊन जातं. साधना जेव्हा आयुष्यात नव्हती तेव्हा द्वैत होतंच. साधना आयुष्यात आल्यानंतरही द्वैत आहेच, पण आता दृष्टी बदलली. लग्न ठरायच्या वेळी भेटीगाठी होतात, मुलगा मुलगी एकमेकांना पसंत करतात. आता लग्न ठरलं. लग्न झाल्यानंतर काय घडलं? दृष्टीच बदलली. आता तो केवळ मुलगा राहिला नाही, तो आता माझा नवरा आहे. आता ती केवळ मुलगी राहिली नाही, ती माझी बायको आहे. व्यक्तीमध्ये कुठे बदल झाला? 2-4 महिन्यापूर्वीचीच ती व्यक्ती, पण आता दृष्टीमध्ये बदल झाला, कारण तसा अनुभव आला की आता लग्न झालं आहे.
तसंच आपल्या आत इंद्रियांशिवाय, विषयांशिवाय, द्वैताशिवायही सुख आहे याचा जेव्हा अनुभव साधकाला येतो तेव्हा त्याची अनुभवाकडे पाहण्याची दृष्टी बदलून जाते. अनुभवामध्ये तो राहणारच आहे, कारण देह धारण केलेला आहे, त्यामुळं डोळे उघडल्यानंतर व्यवहार आहे, कर्तव्य आहेत वगैरे वगैरे. पण आता अंतरातील दृष्टी बदलली आणि त्या बदललेल्या सद्गुरू कृपेच्या दृष्टीनं तो त्याचं जीवन जगत राहतो. अशा रीतीनं त्याची द्वैताची उपाधी हळूहळू मोडायला लागते. ज्या मार्गानं द्वैत आतमध्ये शिरतं तो मार्गच तो बंद करून टाकतो, म्हणजे मनाचा, चित्ताचा, बुद्धीचा, अंतःकरणाचा, आणि हळूहळू त्याच्या अहंकाराचाही मार्ग बंद होऊन जातो आणि तोच व्यापक होऊन जातो. तो पूर्ण जेव्हा व्यापक होईल, आत्मज्ञानालाच प्राप्त होईल, तेव्हा तो सिद्ध झाला. पण त्याची प्रक्रिया हळूहळू घडत जाते. जसं मागच्या एका निरूपणात आपण पाहिलं की विरजण लावल्यानंतर दही लागण्याची प्रक्रिया सुरू झाली, कालांतरानं हळूहळू दही बनत जातं, तसं कालांतरानं साधकाचाच हळूहळू सिद्ध घडत जातो. त्याची प्रक्रिया समर्थ आपल्याला समजावून सांगतायत की कशा पद्धतीनं तो प्रयत्नपूर्वक साधनेमध्ये राहतो, प्रयत्नपूर्वक त्याचं द्वैत मागं टाकतो, प्रयत्नपूर्वक ऐक्यतेची समाधी लावतो. हा जो एक आहे तो आत्माच आहे. मूलतः इथे एकच आहे, दोन कुणी नाहीच आहे. आत्माच सर्वत्र भरून आहे, ब्रह्मच सर्वत्र भरून आहे. आपल्याला भ्रमामुळं द्वैतावस्था आलेली असते. तो भ्रम सुरुवातीला साधन कालामध्ये काही क्षणांसाठी जातो आणि हळूहळू तो क्षण वाढत वाढत बरेच क्षण साधक भ्रमाच्या बाहेर राहतो, म्हणजेच ऐक्यतेनं आत्मसुख घेतो. शेवटी प्रत्येक जीवाची एक क्षमता आहे, त्याच्यावरती झालेले संस्कार आहेत. मुक्ताबाई जितक्या सहजपणे ध्यानाला बसतील आणि जितका वेळ बसतील तितका वेळ आपल्याला कदाचित बसता येणार नाही, पण येणारच नाही असं नाही. काही क्षण तरी येईल आणि ते क्षणच नंतर साधक प्रयत्नानं वाढवत जातो आणि साधकाच्या प्रयत्नांच्या मागे सद्गुरू कृपारूपानं उपस्थित राहतात. पुढे समर्थ म्हणतायत, आत्मज्ञान जीर्ण जर्जर त्याचा करी जीर्णोद्धार. समर्थांना काय सांगायचं आहे ते उजळणी रूपात आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.